नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज मी तुम्हाला बहावा या झाडाच्या फुलापासून भाजी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, मी यापूर्वी बहाव्याच्या झाडाबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. बहावा हा आयुर्वेदात खूपच महत्त्वाचा आहे. तर मी तुम्हाला बहाव्याचे बरेचसे उपयोग सांगितलेले आहेत. मंडळी, बहाव्याची फुलांची भाजी ही पाचक आहे, रेचक आहे, खूप चांगले आहे. तसंच बघा, जर कावीळचा आजार वगैरे असेल ना, तर कावीळच्या आजाराला सुद्धा खूपच लाभकारक आहे. आणि बहाव्याची फुलाची भाजी जर तुम्ही करायची झाली तर एकदम सोपी आहे हो. त्याच्यासाठीच मी आज बऱ्याचशा जणांना बहाव्याच्या फुलाची भाजी करायचीच कशी माहीतच नाही. मग आता मी त्यासाठीच आज रस्त्याने येत असताना मला बहाव्याचं झाड दिसलं आणि मी बहाव्याची फुलं तोडून आणली आणि आज आमच्या आईने फुलाचं तोडायला घेतलेत आणि आता कशी बनवायची भाजी तेही तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण मग बहावा खूपच आयुर्वेदिक आणि उपयोगी आहे, तर तुम्ही नक्की मंडळी त्याचा उपयोग करून घ्या. आपल्याला निसर्गाने भरभरून दिलेला आहे हो, फक्त आपण त्याचा योग्य आणि सदुपयोग करा. तर आता चला आपण बघूयाच कशी करायची भाजी. परंतु आता मी फुलं तोडायला घेतलेत, सगळे असे फुलं तोडून घ्यायची चांगले निवडून, आणि सगळे निवडून घेतल्यानंतर व्यवस्थित परातीत घ्यायची आणि स्वच्छ पाण्यात चांगले पाणी ओतायचं आणि धुवून घ्यायचे. आता बघा, मी सगळे घेतलेले आहेत आणि बाजूलाच एक कांदा कापलेला आहे, पूर्ण कांदा चिरलेला आहे, हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत बारीक बारीक, आणि आता हे पूर्ण असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता मी गॅस पेटवतोय, गॅस पेटवला आहे आणि खोल तवा घेतलेला आहे आणि आता गॅस चालू करून घेतला आहे आपण. आता त्याच्यात तेल टाकूयात. आता तवा गरम झालेला आहे, आपण तेल टाकू. आता गरजेनुसार तेल घ्या. आता मी तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ते बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर बघू आता तेल गरम होतंय. तेल तापलं ना, एकदम सोपं आहे हो, काहीच नाही, कोणीही करू शकतं. बघा आता हा चिरलेला कांदा टाकलेला आहे फोडणीवर. आता कांदा टाकलाय. आता थोडंसं तेल, गरम तेल म्हणजे मंद आचेवर पूर्ण कांदा लालसर होईपर्यंत असं होऊन द्यायचा, थोडंसं हलवायचं, परतत राहायचं, असं पूर्ण हलवत राहायचं, म्हणजे जळला पण नाही पाहिजे, एकदम सोपं. मग आता कांदा गरम होतोय, थोडंसं गरम झालं ना, लालसर किंचित थोडासा कलर, गुलाबी कलर आला का मग आपल्याला त्याच्यात आपल्या गरजेनुसार आपलं हळद, मीठ आणि मिरचीसुद्धा. आता मी हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत कांद्यातच, ते सुद्धा परतून घ्यायच्यात.
मीठही टाकू.
आता बघा पूर्ण गरम झालेला आहे आणि त्याला साधारण रंग आलेला आहे.
मीठही टाकू.
तर आता हे मी फुलं सगळे धुवून घेतलेले बघा, हे परातीत धुवून मस्त
भाजी टाकू का? मसाला टाकू.
कांदा लाल होते जरा.
स्वच्छ पाण्याने घेतलेले आहेत. आता फक्त त्याच्यात फक्त आपलं हे टाकायचं, मसाला टाकायचा आहे.
टाकू ना थोडी.
आता बघा कसं टाकू प्रमाणात तुमच्या याच्यानुसार, का जशी भाजी असेल तसं प्रमाण घ्या अंदाजे, म्हणजे त्यानुसार होईल. आता हे पूर्ण झालेलं आहे. आता कांदा पूर्ण तळलेला आहे बघा दिसतोय, मिरची सुद्धा तळले, कांदा आता हे आपण गरजेनुसार हळद टाकतोय, हळद टाकलेली आहे बघा, हळद.
थोडंसं टाकू का मिरचीला?
आता मिरची टाकतोय, एकदम सोपं आहे. मिरची टाकलेली आहे बघा, आपल्या याच्यानुसार भाजीच्या अंदाजानुसार घ्या.
त्या मिरची
पूर्ण परतून घेतोय बघा. आता ते एक जीव मिक्स, मसाला जळाला सुद्धा नाही पाहिजे, असं
मीठ नंतर कसं
टाकू.
हलवून घ्या.
मीठ
हलल्यानंतर त्याला एक जीव झाला ना पूर्ण, का त्याच्यात आपण आता हे फुलं आता टाकायचे आहेत.
मीठही टाकू मीठ
तर मसाला पूर्ण तळून झालेला आहे बघा. आता त्याच्यात थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. हे आता चवीनुसार आपण मीठ टाका, अंदाजे टाका, कारण जास्त पडलं तर भाजी खरट होईल, त्याच्यामुळे थोडंसं अंदाजे कमीच टाका, गरज पडली तर मीठ टाकता येते.
टाकू ना. चालेल.
तर आता हे पूर्ण झालेलं आहे मिश्रण बघा सगळं मसाल्याचं, हळद, मिरची, मीठ, कांदा आणि आता त्याच्यावर आपण आता हे पूर्ण गरम झाले बघा, झालं तयार पूर्ण. तर आता आपण हे भाजी पूर्ण, हे धुतलेली भाजी, बाव्याची फुलं हे आता त्याच्यात टाकूयात. आता बघा हे असं पूर्ण सगळी धुतलेली फुलं सगळे तव्यावर टाकायचे आहेत आणि पूर्ण मसाल्यात ते हलवून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळा मसाला त्याला लागतो. आता बघा पूर्ण झालेलं आहे टाकून. आता ही तव्यावर टाकलेली भाजी पूर्ण 2 ते 3 मिनिटं अशी हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून तो आपला सगळा मसाला आहे ना, कांदा मसाला वगैरे सगळं, हळद, मिरची मिरची सगळं त्याला मिक्स होईल आणि थोडंसं ते गरममुळं ती भाजीसुद्धा कोंबली जाईल आणि थोडंसं कमी होईल. असं तुम्ही एक जीव असं करत परतत राहा, मग ते पूर्ण एक जीव झाला पूर्ण त्याच्यात तो मसाला पूर्ण भिनला जाईल, मिक्स होईल चांगला. आणि मग असं बघा आता पूर्ण हलवलेलं आहे आणि ते थोडंसं कोंबले फुलं, म्हणजे असे कोंबल्यामुळं ते मसाला त्याच्यात मिक्स होणार आणि पूर्ण व्यवस्थित एकजीव होईल. तर असं तुम्ही नक्कीच आता बघा फुलाचा सीझन चालू आहे बहाव्याच्या, तर तुम्ही घेऊन या फुलं आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा, मी चांगल्या पद्धतीने बघा, खूपच छान लागते.
शुद्ध शाकाहारी भाजी छान एकदम तुम्हाला वाटेल केली तर बघा आता हे झालेलं आहे, पूर्ण हलवून एक जीव झालेला आहे. त्याच्यावर थोडंसं आपण आता थोडा वेळ असं झाकण ठेवूया. झाकण ठेवलं ना 5-10 मिनटं झाकण ठेवायचं. असं झाकण ठेवलं 5-10 मिनिटांनी हे झाकण असं पूर्ण काढायचं, कारण आता व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे थोडंसं मी कट करतो आणि तुम्हाला थोड्या वेळातच लगेच झाकण उघडून दाखवतोय. बघा 5 ते 10 मिनिटं ठेवायचं. बघा भाजी झालेली आहे, एवढी छान लागते ना, तुम्ही टेस्ट करून बघा आणि तुम्ही भाजी नक्की करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही भाजी केल्यानंतर कशी चव लागली तेही कळवा. तर मंडळी ही खूप छान आणि टेस्टी भाजी झालेली आहे, मी खाल्लेली आहे, तुम्ही पण खा. आरोग्यदायी आणि लाभदायी भाजी आहे. जर मी तुम्हाला बहाव्याच्या फुलाची भाजी ही रेसिपी करून दाखवले, आयुर्वेदिक आहे, तर ही आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल आणि ते सुद्धा ह्या बहाव्याच्या फुलाची भाजी बनवतील.
नवीन माहितीसह पुन्हा भेटू पुढील व्हिडिओत. धन्यवाद.